नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनेक क्लायंटचे फोन येतात, साहेब जरा शिक्षेविषयी जरा मला माहिती दिली तर बरं होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्मठेपेची शिक्षा किती वर्षाची असते आणि त्यामध्ये काही फरक असतो का, जन्मठेपेची शिक्षा म्हणजे चौदा वर्षाची असते का, किंवा जन्मठेपेची शिक्षा म्हणजे आयुष्यभर तुरुंगात राहायचं का, मग शिक्षा किती प्रकारची असते आणि शिक्षेला दिवस रात्र वेगळे मोजले जातात का तुरुंगात, किंवा दंड नाही भरला तर शिक्षा वाढवली जाते का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य व्यक्तींच्या समोर पडत असतात. कारण एखाद्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला शिक्षा झाल्यानंतर, जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर किंवा अनेक शिक्षा झाल्यानंतर तुरुंगामध्ये कोणत्या प्रकारे हे शिक्षेचं मोजमाप किंवा कॅल्क्युलेशन केलं जातं, हे थोडक्यात आपण जन्मठेप म्हणजे काय ह्या शिक्षेविषयी थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरोखर शिक्षा ही चौदा वर्षाची असते का किंवा वीस वर्षाची असते का, सतरा वर्षाची असते का? तर महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहतोय ते आधी सुरुवातीला आपण मित्रांनो पाहूया की शिक्षेचे प्रकार कोणते आहेत ते आधी पाहूया. महत्त्वाची गोष्ट देऊन लक्ष देऊन मित्रांनो ऐका. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, शिक्षेचे प्रकार हे पाच असतात. त्यामध्ये पहिला प्रकार हा भारतीय दंड संहिता कलम त्रेपन्न प्रमाणे हे पाच प्रकार कायद्यामध्ये गृहीत धरण्यात येतात, नोंदी केलेल्या आहेत. पहिली शिक्षा जी असते ती मित्रांनो फाशीची शिक्षा, दुसरी शिक्षा जी असते ती जन्मठेपेची शिक्षा, तिसरी शिक्षा असते ती तुरुंगवासाची शिक्षा असते. आता ह्या तुरुंगवास शिक्षेमध्ये परत दोन प्रकार येतात. एक म्हणजे साधी तुरुंगवास, दुसरा कठोर तुरुंगवास. हे तुरुंगवासातले दोन प्रकार आहेत. त्यानंतर चौथी जी शिक्षा येते त्यामध्ये आरोपीची जी मालमत्ता असते ते जप्त केली जाते. आणि पाचवी जी शिक्षा आहे मित्रांनो त्यामध्ये दंड केला जातो. अशा प्रकारे भारतीय दंड संहिता कलम त्रेपन्न प्रमाणे ह्या पाच प्रकारच्या शिक्षा ह्या आरोपीला देण्यात येत असतात. ह्यापेक्षा वेगळी शिक्षा देण्यात येत नसते. तर महत्त्वाची गोष्ट आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण बघणार आहे ते जन्मठेप किती वर्षाची असू शकते आणि जन्मठेपेची शिक्षा झाल्यानंतर त्याला लवकरात लवकर सोडलं जातं का, का त्याची शिक्षा दंड न भरल्यामुळं पुढं वाढवले जाते, हे थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
मित्रांनो, जन्मठेपेची शिक्षा म्हणजेच आजन्म आजीवन कारावास, म्हणजेच जोपर्यंत ती व्यक्ती जिवंत आहे त्या जर व्यक्तीला जन्मठेपेची शिक्षा झालेली असेल तर ती व्यक्ती जोपर्यंत जिवंत आहे आणि तुरुंगात पाठवल्या त्याचं आयुष्य हे पूर्णपणे तुरुंगात जात असतं. अशा पद्धतीने ही जन्मठेपेची शिक्षा असते. मित्रांनो, भारतीय दंडसंहिता कलम पंचावन्न आणि सत्तावन्नमध्ये अशी कायदेशीर तरतूद करण्यात आलेली आहे. सदरची घटना जर राज्य सरकारच्या ताब्यात असेल आणि राज्य सरकारनं त्या व्यक्तीला जर शिक्षा सुनावलेली असेल किंवा समजा केंद्र सरकारचा जर आरोपी किंवा गुन्हेगार जर असेल तर कलम पंचावन्न आणि कलम सत्तावन्न प्रमाणे जर राज्य सरकारचा जर तो जन्मठेपेचा आरोपी असेल तर त्या व्यक्तीला, तसेच केंद्र सरकारचा जर आरोपी असेल तर केंद्र सरकार म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्या व्यक्तीची शिक्षा, समजा ती व्यक्ती जन्मठेप भोगत आहे आणि त्या व्यक्तीला बारा ते चौदा वर्षे इतका कारावासमध्ये ती शिक्षा भोगत आहे आणि राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला असं निदर्शनास आलं की ही व्यक्ती चांगली वागणूक कोर्टामध्ये जो आरोप झालेला आहे त्या आरोपापासून गुन्ह्यापासून काहीतरी बोध घेऊन शिक्षा झालेली आहे आणि तुरुंगामध्ये अतिशय जी वागणूक आहे ती वर्तणूक आहे ती चांगल्या प्रकारे तुरुंगामध्ये दाखवत आहे आणि ह्या सहानुभूतीच्या गोष्टीवर केंद्र सरकारने राज्य सरकार त्या व्यक्तीची शिक्षा कमी करू शकत असते. त्यामुळं मित्रांनो, महत्त्वाची इथं गोष्ट अशी आहे, केंद्र सरकार जर केंद्र सरकारचा आरोपी असेल, गुन्हेगार असेल तर केंद्र सरकार शिक्षा कमी करू शकतं आणि जर राज्य सरकारचा जर तो आरोपी असेल तर राज्य सरकार त्या व्यक्तीची शिक्षा ही वर्तणूक बघून तुरुंगातली शिक्षा कमी करू शकतो. मग ती जरी कोर्टानं जरी त्याला आजन्म कारावासाची शिक्षा दिलेली असेल, त्याची वर्तणूक तुरुंगातली जर चांगली असेल, केंद्र सरकारचा आरोपी असेल किंवा राज्य सरकारचा आरोपी असेल तर सरकार यामध्ये ढवळाढवळ करू शकतं आणि शिक्षा कमी करू शकत असतं. हे महत्त्वाचे जन्मठेपेच्या शिक्षेमध्ये तरतूद कलम भारतीय दंड संहिता कलम पंचावन्न आणि सत्तावन्न नुसार मित्रांनो कर. मित्रांनो, एखाद्या आरोपीनं जर अशा पद्धतीचा गुन्हा केला असेल की त्या व्यक्तीला जर फाशीची शिक्षा सुनावलेली असेल किंवा त्या व्यक्तीला जर जन्मठेपेची शिक्षा दिली असेल तर कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे, एखाद्या व्यक्तीला जर जन्मठेपेची म्हणजेच आजीवन कारावासाची जर शिक्षा झालेली असेल तर त्या व्यक्तीला जर सोडायचं सरकारला असेल तर चौदा वर्षाच्या आत सोडावं लागेल, अन्यथा चौदा वर्षानंतर सरकारचे अधिकार हे खालसा होतात आणि त्यानंतर चौदा वर्षानंतर त्या आरोपीला सरकारनं जरी ढवळाढवळ यामध्ये केले तरी सोडता येत नाही. जे काही सोडायचं असेल, ज्या व्यक्तीला आजीवन कारावासाची शिक्षा, जन्मठेपेची शिक्षा झाली असेल आणि त्या व्यक्तीला जर सरकारला, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असू दे, त्याला जर सोडायचं असेल तर चौदा वर्षाच्या आत सोडावं लागेल. चौदा वर्षानंतर अशा आरोपींना सोडता येणार नाही, ह्यामध्ये ही तरतूद करण्यात आली. त्याचबरोबर मित्रांनो, समजा भारतीय दंडसंहिता कलम चारशे तेहतीस ए प्रमाणे असं सांगण्यात आलेलं आहे, एखाद्या व्यक्तीनं जर अशा प्रकारचा जर काही गुन्हा केलेला असेल, जो गुन्हा फाशीची शिक्षा देण्यात येईल किंवा जन्मठेप देण्यात येईल किंवा अशा व्यक्तीला जर चारशे तेहतीस ए प्रमाणे जर फाशीची शिक्षा देण्याऐवजी जर जन्मठेपेची शिक्षा दिलेली असेल तर अशा व्यक्तीला चौदा वर्षाच्या आत सोडता येत नाही. अशा पद्धतीनं काही तरतुदी ह्या गुंतागुंतीच्या सुद्धा ह्या जन्मठेपेच्या किंवा फाशीच्या शिक्षेमध्ये मित्रांनो करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा असा येतो, एखाद्या शिक्षेची तरतूद करत असताना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षामध्ये सरासरी कॅल्क्युलेशन हे वीस वर्षाचं पकडलं जात असतं. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीनं जर फाशी होईल असं किंवा जन्मठेप होईल असं एखादा जर गुन्हा केलेला असेल आणि एखाद्या व्यक्तीला जर जन्मठेपेची शिक्षा केलेली असेल, त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्याऐवजी जर जन्मठेपेची शिक्षा दिलेली असेल तर त्या व्यक्तीला त्या व्यक्तीनं जर दंड भरला नाही, जर दंड भरला नाही त्याला शिक्षा आणि दंड झालेला असतो. जर दंड भरलेला नसेल तर त्याची शिक्षा अधिक दंडाला जे काही दंड न भरल्यामुळं जादा देणारे देणारी शिक्षा आणि त्या दोन्हीचं हिशोब करून जर वीस वर्षे भरत असेल आणि त्या व्यक्तीला त्याची वर्तणूक किंवा त्याची वागणूक जर तुरुंगामधली चांगली असेल आणि त्याला सोडायचं असेल चौदा वर्षाच्या आत तर याचं कॅल्क्युलेशन करण्यात येत असतो. आणि सदरची ही तरतूद भारतीय दंड संहिता कलम सत्तावन्ननुसार मित्रांनो देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं ज्यावेळी एखाद्या आरोपीला फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप होत असते त्यावेळी अशा पद्धतीनं कायद्यामध्ये तरतूद मित्रांनो करण्यात आलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.